Audio Jungle.
मंजुरी कुदा होत आहे. मारणारा त्याने आहे, मारणारा त्याने आहे, तारणारा त्याने आहे. तुम्ही आम्हाला का धमक्या देता? अरे आयुष्यातलं एकोणसत्तर वय आहे माझं, पन्नास वर्ष राजकारण करतो, सेवा करतो लोकांची. मला आता पण असे अवस्था कधी मिळाली नाही. परंतु असं मस्तिकवालपणा करू नये. परंतु याला जबाबदार सरकारच आहे, याला जबाबदार या महाराष्ट्रातील युती महायुती सरकार आहे. प्रत्येक ठिकाणी गुंडागिरी चालू आहे, प्रत्येक लोक लोकप्रतिनिधी गुंडागिरी करतो. या ठिकाणी बघितलं पोलीस स्टेशन जावा, कुठे बी जावा, आमचा बिचारा दोन तीन वेळा काय काय चाललंय सगळं बघायला त्यांनी बी जाऊन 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 थांबवा लागलेत. साहेब तुम्ही कितीही थांबा न थांबवा, एक दिवस थांबवणारा वर बसलेला आहे आणि अन्यायाला अन्याय त्या ठिकाणी न्याय त्या ठिकाणी अन्यायाविरुद्ध त्याला सजा होणार आहे आणि न्यायाला न्याय मिळणार आहे. म्हणून म्हणून आमचा जो सामुदायिक आत्मदहनचा कार्यक्रम आहे, जवळजवळ अकरा लोक आम्ही सामुदायिक आत्मदहन करू असा इशारा देतो. आणि परत एकदा सर्वांनी उठत उठून उभारून आपण घोषणा द्यायचं आहे. काय कोण म्हणतंय देणार नाही, कोण म्हणतंय देणार नाही? बांधकाम कामगारांच्या नावाने लुटमार करणाऱ्या भ्रष्टाचारी सरकारचा, बांधकाम कामगारांना फसवणूक करणाऱ्या भ्रष्टाचारी सरकारचा, महायुती सरकारचा, महायुती सरकारचा. अरे कोण म्हणतंय देणार नाही? अरे कोण म्हणतंय देणार नाही? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. बांधकाम कामगारांच्या नावाने भ्रष्टाचार करणाऱ्या सरकारचा, बांधकाम कामगारांना मोफत भांडी मिळायलाच पाहिजे, बांधकाम कामगारांना मोफत भांडी मिळायलाच पाहिजे. अरे कोण म्हणतंय देणार नाही? अरे कोण म्हणतंय देणार नाही? ठिकाणी भांडी वाटप वडावण इरज रोड या ठिकाणी आमच्या बांधकाम कामगारांना मोफत भांडी दिलं पाहिजे अशा प्रकारची मागणी घेऊन आम्ही आंदोलन करत आहोत. हे एकच आंदोलन आहे. अनेक वेळा आंदोलन केलं, सरकारला जाग आणण्याचा प्रयत्न केला, प्रशासनाला जाग आणण्याचा प्रयत्न केला, पण प्रशासन झोपी गेलेलं आहे. कारण भांडी बांधकाम कामगारांच्या नावाने सरकार लूटमार करत आहे. असे असताना काल या ठिकाणी आम्ही आलो की खरं या ठिकाणच्या ठेकेदार साहेबांनी आम्हाला तुम्ही सगळे चोर आहे म्हणलं. चोर कोणाला म्हणलं, चोर कोणी करायला सगळ्या जगाला माहीत आहे, पण चोर आहे म्हणून लोकांचा अपमान करणं तुम्हाला अधिकार दिले नाही. आम्ही कुठल्या प्रकारचं गैर केलं नाही. आणि तुम्हाला सांगतो, कामगार मंत्री स्वतः जाऊन भेटलो आणि खरा कामगार शोधा म्हणलो, तरी देखील आता भांडी वाटप याच्यामध्ये जवळजवळ दोन वर्ष झाले या भांडी वाटपामध्ये कोट्यावधी रुपयाचा रुपयाचा भ्रष्टाचार हे सरकार करीत आहे, ठेकेदार करीत आहे, दलाल करीत आहे आणि सरकारी कार्यालयामध्ये कर्मचारी करीत आहेत. म्हणून या आंदोलनाला आंदोलनाच्या माध्यमातून शेवटचा इशारा आम्ही इशारा देतो की एकतीस तारखेला एकतीस जुलै रोजी आमच्या संघर्ष महासमितीच्या वतीने सामुदायिकरित्या आत्मदहन करण्याचा आंदोलनाचा इशारा देतो. आणि त्याचबरोबर त्यांना आम्ही सहाय्यक कामगार आयुक्ताला जो रिटायरमेंट आहे त्याला तिथं अडकून आतमध्ये अडकून ठेवून आत्मदहन करू असा इशारा देतो.
काय मागणी तुमची?
आमची मागणी खरं कामगार न्याय मिळाला पाहिजे, हे बोगस कामगार आहे असं आमचं आमचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर बांधकाम कामगाराकडून ते पैसे घेऊन ते भांडी द्यायलेत ते मोफत दिलं पाहिजे.
ठीक.